नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल निष्णाई केसरी भव्य दिव्य मैदान मौजे गारवाडी, तालुका खटाव येथे संपन्न झालं होतं. या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो आले होते. काल vithalnanaचा तेजा देखील मित्रांनो या मैदानात आला होता आणि त्याच्यासोबत होता तो मोह एक्सप्रेस हिंदकेसरी दिवाण्या. मित्रांनो, दिवाण्या आणि तेजा या गाडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं. गटाला, सेमीला तुफान असं स्पीड लागला होता आणि फायनलला तर मित्रांनो मला वाटतं पूर्ण सुट्टी गेली गाडी, खुला असा फायनलला एक नंबर केला आहे तेजाने आणि दिवाण्याने. नक्कीच मित्रांनो, या गाडीचं नियोजन कोरेगाव हिंदकेसरीसाठी होऊ शकतं, कारण तुफान असा स्पीड लागतो या गाडीला आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आहे आणि गाडीवरती स्वतः विठ्ठल नाना होते. त्याच्यामुळे मित्रांनो, काल या मैदानात 71,000 रुपयाची मानकरी रितसर 3 फेरे परून ही जोडी ठरली. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, या मैदानाचं तुम्हाला जर लाईव्ह बघायचं असेल तर PTC लाईव्हवरती या मैदानाचं काल लाईव्ह होतं PTC live, जाऊन बघू शकता या मैदानाचा फायनलचा फेरा, गटाचा आणि सेमीचा, तेजाचा फेरा. त्याच्यामुळे PTC लाईव्हवरती मित्रांनो पुन्हा एकदा जाऊन बघू शकता. भेटू.